असतो सोहेल मसला नाही पाठवून दिल्यात, तर त्या भाऊसाठी, भाऊला thank you म्हणेल मी की दिल्याबद्दल.
तो चलिए शुरू करते हैं।
मॉर्निंग मित्रांनो, तर आता आपण वॉचवरती आणि भरपूर दिवस झाले आपण इंजिन रूममध्ये क्लिनिंग नाही केली आहे, तर पूर्ण म्हणजे घाण झालं आहे. तर आता आपण फटाफट क्लिनिंग करूया आणि नंतर मग बसूया, कारण काहीच काम नाही आहे, बस थोडा क्लिनिंग करतोय आणि क्लिनिंग करून बघ आरामात आराम आहे. चला फटाफट मी क्लिनिंग करतोय आता. म्हणजे आपल्या डेलीचं काम आहे, पण आपण करत नाही आहे, कारण रोज रोज क्लिनिंग करायला मला आता कंटाळा येतो, म्हणून आता हप्त्याला एकदा क्लिनिंग करतोय. चला तुम्ही कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, आता आपलं झालंय क्लिनिंग करून engine room. Engine room clean केल्यानंतर आपलं डेलीचं काम म्हणजे काय, ते जे माझ्या मागे ECR panel आहे त्याच्यामध्ये डेली पाणी जमतंय, तर ते पाणी डेली क्लीन करावं लागते. तर आपलं डेलीचं काम आहे, तुम्हाला पूर्ण माहीत आहे. तर ते पटापट क्लीन करतो आता, नंतर बसतोय टाइमपास करत, दुसरं काहीच नाही आहे आता काम. पूर्ण याच्यामध्ये पाणी जमते, ते पाणी क्लीन करावं लागते. 2-3 मिनिटाचं काम आहे, म्हणजे डेलीचं ते कंटिन्यू काम आहे आपलं.
हा क्लिनिंग नाही मी करणार, कारण लास्ट टाइम जेव्हा मी क्लीन करायला गेला, जनरेटर बंद पडला होता, म्हणून मी याला कधीच हात लावत नाहीये. बाकीचे हे जे आहेत पाच, ते मी पाचही पाच मी क्लीन करतो, पण हा मी कधीच क्लीन करत नाही आणि कोणीच नाही करत तो क्लीन, कारण ओपन केल्यानंतर का माहित नाही जनरेटर आपोआप बंद पडतोय. पण चला, आपलं काम झालेलं आहे मित्रांनो. 4 तासामध्ये वॉचचं एवढंच काम होतं. आता काय ना, आता बसायचं फक्त टाइमपास करत, दुसरा काहीच नाही. चला, बाय बाय. आता बसल्या बसल्या काय नाही, ब्लूटूथवाले आपण कॉड घेऊन आलेत, गाणे लावतोय, हा हेडसेट लावतोय आणि गपचूप गाणे ऐकत बसतोय. दुसरं काहीच नाहीये. बसून बसून कंटाळा आहे म्हणून गाणे तरी ऐकतोय. चला तू. तर मित्रांनो, आता आपण आलोत वॉचवरनं. वॉचवरनं आल्यावरती भरपूर भूक लागलंय, पण मेसरूममध्ये गेलेलो, काहीच नाही तिथे खायला. तर आपल्याकडे दूध पण संपलेलं आहे, दूध दिलं होतं ते. तर आता फक्त आपल्याकडे ज्यूस आहे, तर एक ग्लास ज्यूस पितोय आणि ज्यूस पिऊन गपचूप झोपून जातोय. आणि पुन्हा मग 4 वाजता वॉचवरती जायचं आहे, पण 12 वाजता उठावं लागेल, कारण जेवणाचा टाईम असतो 12 वाजता. तर 12 वाजता उठतो, आता झोपतो आणि चला बाय. तर गुड आफ्टरनून मित्रांनो, ऑलमोस्ट आमचं डिस्चार्जिंग पण झालेलं आहे. मला तर वाटते संध्याकाळपर्यंत आम्ही निघू इकडनं जबल अली पोर्टवरनं. परत जबल अली पोर्टवरनं हमरिया पोर्टला जाणार आहेत मला वाटते, असं बोलल्यात कॅप्टन. आता काय अजूनपर्यंत भरोसा नाही आहे. इराणपेक्षा जबल अली पोर्ट फास्ट निघाला मित्रांनो, एका दिवसात पूर्ण करायला आला त्यांनी. इराणला आमचे 3 दिवस गेले होते डिस्चार्जिंगसाठी, सॉरी, लोडिंगसाठी. इकडे डिस्चार्जिंग एका दिवसात फिनिश करायला नाही, फास्ट एकदम. आपला वॉच चालू असल्या कारणाने आपण जास्त वर येऊ शकत नाही, कारण इथे chief engineer, captain, chief officer बाहेरच ना निघून देत आम्हाला. हा पोर्ट आहे मित्रांनो.
मित्रांनो, आता आपण वॉचवरती येण्या अगोदर एक गाडी आली होती. गाडीमध्ये कसं त्याच्यामध्ये पूर्ण सामान होतं, म्हणजे बोलतात ना की चालतं फिरतं दुकान होतं. दुकान होतं तर ऑलमोस्ट सर्वच जण गेले होते तिथे. मी सुद्धा मला नंतर माहीत पडल्यानंतर मी नंतर गेलो. तर गेल्यानंतर तिकडे एक असं होतं की आपला इंडियन म्हणजे गुजरातीच होता. गुजराती म्हणजे आपलाच जातवाला, मांगेला जातवाला की पार्टी, गुजरात पार्टीला राहत होता तो. तर आपण गेलो नंतर असं बोलत होतो मस्तीमध्ये, तर तो बोलला की कुठचा आहे? मला पालघरचा. तर त्याने नंतर सांगितलं आपल्याला की मी सुद्धा पार्टीचा आहे गुजरातचा. तर आपल्यासाठी पण फायदा झाला. पण असं होतं की तिकडे मला शूट करता आला नाही, कारण शूट करता आला कारण सर्वजण होते ऑलमोस्ट कॅप्टन वगैरे, त्यामुळे शूट करता नाही आला. तर त्याच्यानंतर ऑलमोस्ट सर्वांनी म्हणजे कॅप्टनपासनं captain, chief officer, chief engineer आणि डेकवरचे OS वगैरे आणि एक आपला इंडियन ऑइलर आहे, त्याने ऑलमोस्ट सर्वांनी म्हणजे सर्व काय बोलतात त्याला ड्रिंक म्हणजे विस्की, बियर वगैरे सर्व ऑलमोस्ट सर्वांनी घेतला. नंतर मी असं गेलो तर चिप्स वगैरे घेत होतो मी, तर तो सुद्धा मला तेच बोलतो की सर्वजण घेतात, तू का नाही घेत? तर मी कशाला घेऊ, नाही आपल्याला नाही आवडत तर नाही घेत. तर कॅप्टन सुद्धा माझ्याकडे बघत होता, मी त्याच्याशी बोलत होतो. तर नंतर कॅप्टनने मला विचारलं की तो काय बोलतोय वगैरे. तर मी नंतर कॅप्टनला बोलला की तो रिलेटिव्हच आहे असा. कॅप्टन पण नंतर शांत झाला, रिलेटिव्ह बोलला तर. तर त्याने सुद्धा आपल्याला कमी रेंजमध्ये खाऊ थोडं दिलं. नंतर मी पेनड्राईव्ह विकत घेत होता, कारण असं आहे की व्हिडिओ भरपूर व्हिडिओ होता तर मेमरी फुल होता. तर त्याने त्याच्याकडे स्वतःकडे पेनड्राईव्ह होता, तर बोलला की मी यूज नाही करत, तर माझा पेनड्राईव्ह तू घेऊन जा. तर त्याने मला पेनड्राईव्ह सुद्धा दिला त्याचा स्वतःचा, 32 GBचा आहे. तर आपला पण फायदा झालाय त्याच्यामध्ये. तर thank you. आणि आता आम्ही आज संध्याकाळपर्यंत निघू पोर्टवरनं, नंतर मग आपण बघू कुठे जाणार कुठे नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, मी जस्ट ॲक्च्युली म्हणजे पाणी संपलेलं इंजिन रूममध्ये, मी पाणी घेण्यासाठी गेलेलो. तर ते भाऊने आपल्यासाठी असे यातले सनफ्लॉवरचे 3 पॅकेट पाठवून दिलेत. जस्ट मी गेल्यानंतर कॅप्टनने मला वर बोलावलं आणि बोलतोय की हा जो तुझा भाऊ होता त्याने 3 पॅकेट तुझ्यासाठी पाठवून दिलेत. तर त्या भाऊला thank you म्हणेल मी की दिल्याबद्दल. तर चला आता चालू आपला आसपासचा खाणं, कारण तुर्कीला भरपूर खायचा मी, आता इथे सुद्धा चालू. खायला सुरुवात पण मित्रांनो भरपूर आवडते आपल्याला.
जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा भरपूर खायचं. लेक्चर चालू असताना खिशामध्ये घेऊन गपचूप गपचूप खायचं. त्याच्यानंतर आता मला वाटतं 2 दिवसात तिन्ही पॅकेट फिनिश होतील.
तर आता आपण वॉचवर आला आणि अगोदर छोटी क्रेन होती, आता मोठी क्रेन लावलाय. म्हणजे रात्रीपर्यंत आम्ही निघण्याच्या तयारीमध्ये आहोत मित्रांनो. हा हा आपला मित्र बघा, प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये असतो. सोहेल, मसला नाही, प्रॉपर हिंदी शिकत आता सोहेल. हा सोहेल. तर मित्रांनो, आता ऑलमोस्ट आमची डिस्चार्जिंग झालं आहे. रात्रीचे 11 वाजल्यात, आपला 4 वाजता वॉच आहे. तर मला नाही वाटत की आपल्या वॉचपर्यंत राहील असं. I think आपल्या वॉचला सेलिंग असेल. तर बघा, ते ऑलमोस्ट होईलच 5 तासामध्ये फिनिश. त्याच्यानंतर आम्ही निघतोय नेक्स्ट पोर्टला. तर तुम्हाला समजेलच आम्ही कोणत्या पोर्टला चालल्यात. तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा आणि लाईक, कमेंट अँड शेअर नक्की करा मित्रांनो. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.